इजेगाव येथील महिला सरपंचांनी गेल्या 3 वर्षांपासून गावातील समस्यांसाठी प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर देखील प्रशासन त्यांच्या निवेदनाची दखल घेत नसल्यानं या प्रशासनाला जागं करण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर चक्क महिला सरपंचांनी आमरण उपोषण केलंय. गावामध्ये 5वीपर्यंत शाळा उपलब्ध असून वर्गखोल्या 3 आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावर बसून अभ्यास करावा लागतोय. तसेच गावामध्ये स्मशानभूमी देखील नाही. प्रशासनानं गावकऱ्यांना त्वरित स्मशानभूमी आणि वर्गखोल्या उपलब्ध करून द्याव्यात यासाठी उपोषण करण्यात येत आहे. प्रशासनानं आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या मागण्यांचा विचार करावा, अन्यथा विभागीय कार्यालय संभाजीनगर येथे असंच आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील या महिला सरपंचांकडून आणि आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आला आहे.
नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. माझे मागण्या इतकेच आहेत की गुलाब शेतीला मार्कआउट मिळावे, पुन्हा स्मशानभूमीमध्ये आम्हाला स्मशानभूमी लावून देण्यासाठी जागा द्यावी आणि पुन्हा म्हणलं जर खोल्या शाळेसाठी पाच खोल्या उपलब्ध करून द्यावेत. आता 3च आहेत सध्याच्याला आणि अंगणवाडी पण नाही आहे. लेकरं रस्त्यावर बसून शाळा शिकत आहे आणि शौचालयाला गेल्या 2 वर्षापासून आम्ही फायली दाखल केलेल्या आहेत. आणखीन सुधील फायली ते इथं जिल्हा परिषदमध्ये वर पाठवलेले नाही आहेत. आणि स्मशानभूमीसाठी शासन म्हणत आहे की तुमच्या इथं जागा नाही, आमच्या इथं गावठाण आहे आणि तसंच पत्र पण आम्ही नांदेड तहसीलला दिलेलं आहोत आणि ते तहसीलदार 3 महिने झालं पत्र देऊन आणखीन सुधील काम करत नाही आहे. आणि सगळ्या झोपलेल्या अधिकाऱ्यांना उठवण्यासाठी म्हणून मी आज इथं असं आमरण उपोषणासाठी सरण रचून आमरण उपोषण करत आहोत.